धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली मतांचं राजकारण करणारा काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा पक्ष आणि हिंदूंचं नाव घेऊन राजकारण करणारा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेना या पक्षांनी सत्तेसाठी आपली विचारधारा सोडली, म्हणून या पक्षात फूट पडली, अशी टीका माजी मंत्री आणि आमदार विनय कोरे यांनी केली आहे. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसुराज्य पक्षाच्या भव्य राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा आणि गौरव स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात जनसुराज्य पक्षाचे संस्थापक माजी मंत्री आमदार विनय कोरे बोलत होते. महाराष्ट्राच्या राजकारणात निष्कलंकपणे काम करणारा जनसुराज्य पक्ष आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढवेल. जागा वाटप सुद्धा योग्य प्रकारे होईल. ज्या ठिकाणी एकापेक्षा अनेक पक्षाचे उमेदवार इच्छुक असतील त्या ठिकाणी राज्यस्तरावरील नेते वाटाघाटी करून योग्य तो निर्णय घेतील, असंही आमदार विनय कोरे यांनी यावेळी सांगितलंय. जनसुराज्य युवा शक्तीचे युवा प्रदेश अध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वाखाली या मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, ज्येष्ठ नेते महादेव कुरणे, अमित भैया कदम, आनंदा देवमाने, आनंद सागर पुजारी, पंकज म्हेत्रे, विजय माने, समीर मालगावे, जयश्रीताई कुरणे, अनिताताई कदम, मोनिका माळी, तमन्ना सातरमेकर, ज्योती मोरे यांच्यासहित पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मागच्या चार वर्षाचा जर प्रवास आपण बघितला तर विचारधारेशी एकनिष्ठ कोण राहिलं का? ज्या विचारधारांच्यावर पक्ष निर्माण झाले, निवडणुका लढल्या गेल्या, त्या विचारधारेशी प्रामाणिक कोण राहिलं का? असे अनेक प्रश्न निर्माण झाल्याचं चित्र वेगवेगळ्या पक्षांच्या पक्षांतरांच्या माध्यमातून आणि विचारधारेच्या विरोधात केलेल्या युत्यांच्या माध्यमातून आज आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलं. प्रामुख्यानं जनसुराज्य शक्ती ही संकल्पना निर्माण ज्या वेळेला झाली ती स्वतःचा एक विचार घेऊन झाली आणि सामान्य माणसाला आनंदाची व्यवस्था ही सुराज्याचा विश्वास देणारी व्यवस्था निर्माण करायसाठी लोकशाहीमध्ये जनसामान्यांनी एकत्र येऊन एक शक्ती निर्माण केली पाहिजे या भूमिकेतनं निर्माण झालेला हा विचार आजही त्याच भूमिकेतनं काम करतोय. त्यावेळी वेळेला मला अनेक पत्रकार प्रश्न विचारायचे की तुम्ही नेमकं कुणाबरोबर आहे, तुमचं मत काय आहे. आम्ही त्याही वेळेला सांगायचो की आमचा हा वेगळा विचार आहे आणि आमच्या विचारासाठी आम्हाला अंकुश बनून ह्या महाराष्ट्रामध्ये काम करायचं आहे. आमचा विचार त्या दिशेनं नेण्यासाठी राजकीय धोरणांच्या मध्ये त्याला स्थान देण्यासाठी आम्ही सामान्यांना एकत्र करायचं काम करतोय आणि आज तेच काम खरं तर मोठ्या प्रमाणात करत असताना अनेक लोक जी वेगळ्या वेगळ्या पक्षातनं ह्या संघटनेमध्ये येऊ पाहतायत, आज प्रचंड मोठा विश्वास या संघटनेवर व्यक्त करतायत. एक चांगला पर्याय लोकांचं काम करणारा करताना एक चांगलं स्वप्न घेऊन आपल्याला शक्ती देणारा हा जो विश्वास व्यक्त करतायत त्याचं प्रतीक आज आपण ह्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी बघतोय.
जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून विविध विकास कामं या ठिकाणी आज केली जात आहेत. आज शंभर कोटीपेक्षा अधिक निधी हा जनसुराज्य शक्ती पक्षानं या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जतपासनं शिराळ्यापर्यंत, त्याचबरोबर पलूसपासनं मिरजेपर्यंत ह्या सगळ्या ठिकाणी आपण विकास निधी दिला आहे. आपण एक चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न ह्या पक्षानं सगळ्यांच्या माध्यमातून केला आणि एक चांगला विकासात्मक दृष्टिकोन आपण पुढे जाऊन जातोय. आपल्याला इतर कुठल्याही गोष्टीवरती चर्चा करायला आज सवड पण नाही आहे. आज आपल्याला सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आहे.